गाई म्हशींचं दूध वाढवणारी गोळी. आज व्हिडिओच्या माध्यमातून एक अशी गोळी तुम्हाला सांगणार आहे जी जनावरांना फक्त 3 महिन्यात एकदाच द्यायची आहे, जी एकदा दिली की जनावरांच्या दुधामध्ये वाढ होते. नुसती दुधातच नाही तर दुधांच्या फॅटमध्ये तसेच SNFमध्ये देखील वाढ होऊ शकते. इतकी पॉवरफुल आहे ही गोळी. आता फक्त एका गोळीने दूध कसं वाढेल असा प्रश्न साहजिकच तुमच्या मनात आला असेल, कारण की जसं आपल्याला माहिती आहे की जनावरांचं दूध वाढायचं तर त्यांना खाद्य द्यावं लागतं, ज्यामध्ये पशुखाद्य असेल, हिरवा चारा, सुका चारा असतील किंवा इतर मिनरल मिक्सचर टॉनिक्स असतील, जे कोणताही दूध व्यावसायिक द्यायला कमी पडत नाही. प्रत्येकजण आपल्या गाई म्हशींना भरपूर प्रमाणात चारा देतो, चांगलं वातावरण सुद्धा देण्याचा प्रयत्न करतो, वेळोवेळी औषध पाणी देखील करतो. पण नजर चुकीने त्याच्याकडून एक गोष्ट ही नेहमी राहत असते. बऱ्याच वेळा डॉक्टर देखील या गोष्टीचा आपल्याला सल्ला देत असतात, पण तरी देखील आपण फारसं त्याच्याकडे लक्ष देत नाही. पण खरं सांगू, या एका चुकीमुळं किंवा ही एक गोळी जनावरांना न दिल्यामुळे तुमचं दुधाच्या बाबतीत सर्वात मोठं नुकसान होत असतं. तर व्हिडिओमध्ये आज आपण समजून घेणार आहोत या गोळीची गरज काय आहे, ही गोळी दिल्याने नेमकं असं काय होतं की जनावरांच्या दुधात वाढ होत. ही गोळी जर आपण देण्यामध्ये जर चुकलो किंवा ही वेळच्या वेळी आपण दिली नाही तर आपलं कसं नुकसान होत आहे, आणि ती जर आपण लवकरात लवकर जर दिली नाही तर आपला दूध धंदा तोट्यात जाऊ शकतो, कदाचित आपलं जनावर देखील दगावू शकतं आणि मोठा लॉस होऊ शकतो. आणि व्हिडिओच्या शेवटी एक छोटी टिप सुद्धा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. गाईचं किंवा म्हशीचं दूध वाढवायचं तर चांगला आहार दिला पाहिजे, पण जो महागडा आहार आपण वेळच्या वेळी देतोय तो व्यवस्थित पचतोय की नाही हे कशावर अवलंबून असतं, तर हे अवलंबून असतं जनावरांची पचनक्रिया कशी आहे, त्याच्या पोटामध्ये कुठला विकार झाला आहे का, त्याचं एकंदरीतच जे अन्न पचवायची जी काही व्यवस्था आहे ती व्यवस्थित आहे का, यावरती पूर्णतः अवलंबून असतं. मग आता बऱ्याच वेळा होतं काय की भरपूर टॉनिक्स आपण देत असतो, वेळच्या वेळी जनावरांचं चेकअप करत असतो, यामधनं आपण खात्री करून घेत असतो की जनावर आपला आजारी नाही आहे, जनावरांची पचन क्षमता व्यवस्थित आहे, जनावराला कुठला ताप वगैरे आलेला नाही आहे, असं सगळं आपण चेक करतो. पण एक गोष्ट जी नेहमी आपण विसरतो तर ती म्हणजे जनावरांच्या पोटातले जंत. आता तुम्ही म्हणाल हे जंत आणि गोळी आणि दूध याचा काय संबंध, तर जंत हे माणसाच्या पोटात देखील असतात. लहानपणी तुम्ही ऐकलं असेल की कुठूनही बाहेरून आल्यावर आपल्याला आपले आईवडील हात धुण्याचा सल्ला देतात. अर्थात आपण आत्ता धुतोच, पण लहानपणी आपण लहान मुलांना नेहमी सल्ला देतो की मातीत हात मिसळले की हात धुतला पाहिजे, कारण की या मातीमधनं हे जंत जे आहेत ते आपल्या हाताद्वारे पोटात जातात आणि हे जंत एकदा पोटात गेले तर पोटदुखी, अपचन, अशक्तपणा असे आजार येत असतात. तर सेम होतं जनावरांच्या बाबतीत. जनावरांना देखील या जंतांमुळे जी काय त्यांची जनावरांच्या जे काय शरीरामध्ये जी पचन क्षमता आहे तर ती त्यांचं चारा पचवण्यास अडथळा निर्माण करते, त्यांना ताप येतो, भरपूर अशक्तपणा येतो, अपचन त्या ठिकाणी होत असतं. आणि मग आता हे जंत नेमकं कुठं असतात, जनावरांच्या पोटामध्ये हे जंत कुठे असतात, तर हे पचनेंद्रियामध्ये, त्यांचं लिव्हर, त्यांचं जे काय गट असेल किंवा इतरही जे काय त्यांची आहे तिथे असू शकतात, ते रक्तामध्ये असू शकतात, पण जास्त करून हे जे काय जंत आहे ते पचन मार्गामध्ये असतात. आता तुमचा गाईचं किंवा म्हशीचं दूध नेमकं कसं कमी होतं या जंतांमुळे? काय होतं, जंताचा प्रादुर्भाव झालं तर जनावरांना हगवण लागणे, जर तुमची छोटी कालवड असेल तर ती लवकर तयार न होणं, तुमच्या दुधामध्ये भरपूर घट होणं, तुमचं जनावर वेळेवर माझावर न येणं, गाभं न राहणं, रक्त पातळ होणं, नेहमी नेहमी आजारी पडणं आणि पुढे जाऊन जर वेळेच हे औषध तुम्ही दिलं नाही तर कावीळ होणं, पोटफुगी होणं, त्या बऱ्याच वेळा इतके जंत वाढतात की शेणामध्ये जंत दिसायला लागतात, बऱ्याच वेळा शेणामधून त्या ठिकाणी रक्तस्राव होतो, नाकातून रक्तस्राव, असे भरपूर प्रॉब्लेम त्यामध्ये होत असतात. त्यामुळेच जंत निर्मूलन हे नेहमी नेहमी करणं फार गरजेचं असतं. त्याला इंग्लिशमध्ये डिवॉर्मिंग देखील म्हणतात. आता हे कधी करायचं, कसं करायचं, तर जंत निर्मूलनाची एक गोळी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीनं डॉक्टरांच्या सल्ल्याने देखील घ्यायची आहे. फक्त याच्यात एक काळजी अशी घ्यायची आहे की मोठं जनावर जर असेल तर प्रत्येक 3 महिन्यानंतर तुम्ही हे डिवॉर्मिंग किंवा ही जी काही गोळी आहे ती द्यायला पाहिजे. आणि जर छोटं वासरू असेल तर त्या वासरूला जन्मल्यानंतर 1 महिन्यानंतर 6 महिने होईपर्यंत, म्हणजे 6 महिन्याला दर महिन्याला एक, म्हणजे असं 6 वेळा हे औषध आपल्याला द्यावं लागत असतं. तर आता बऱ्याच वेळा हे जे काय औषध आहे ते तुम्ही तुमच्या गोठ्यातल्या प्रत्येक जनावराला एकाच दिवशी त्या ठिकाणी पाजलं पाहिजे. आता जी गोळी आम्ही तुम्हाला सांगतोय तर ती अल्बेंडाझोल आहे. अल्बेंडाझोल ही गोळी जी आहे 17-18 रुपयाला इथे इंडिया मार्टवर मला दिसत आहे. तर ही गोळी त्या ठिकाणी तुम्ही देऊ शकता जी जंत निर्मूलनासाठी आहे. या व्यतिरिक्त ही गोळी जरी तुम्ही दर 3 महिन्याला किंवा प्रत्येक कालवड असेल तर पहिल्या 6 महिन्यापर्यंत दर महिन्याला त्या ठिकाणी देऊ शकता आणि जंत निर्मूलन करू शकता. एकाच गोळीमुळे तुमचा भरपूर फायदा होईल, जनावरांचं आरोग्य देखील सुधारेल, तुमचा फॅट SNF वाढेल आणि चांगला फायदा याच्यामध्ये होऊ शकतो. किंवा तुम्ही तुमच्या डॉक्टरांना विचारून या व्यतिरिक्त दुसरे औषध त्या ठिकाणी घेऊ शकता. कसा वाटला व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला जर नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा.